हॅलो गाईस, आम्ही ब्लॉग चालू केलाय कारण अक्षय ड्रायव्हिंग करत आहे.
Welcome to.
आराध्य आलाय, शुभम आलाय, ताई ये इकडे.
1 hour later.
तुने मेंदू वडा, हे पेपर डोसा मागवलाय. <laughs> एवढ्याशा पेपर डोसामध्ये तेजू आतमध्ये राहील घर बांधून.
1 hour later.
Traffic खूप आहे, म्हणजे गर्दी खूप आहे, ट्रॅफिक नाही. गाडी लावली आम्ही खाली आणि आम्ही चाललो आता चालत. आराध्य मस्त दुर्बीण घेऊन चाललाय.
ए गाडी गाडी गाडी.
सगळ्यांनी आता इथे गाड्या लावल्या आहेत लेफ्ट साईडला, आम्ही पण तशीच गाडी लावून आलोय आणि आता आम्ही चालतोय.
पण आम्ही राईट साईडला गेलो.
पण आपण थोडंसं मिस्टेक केली.
तेव्हा मित्रांनो इथनं लोक चालत येत आहेत. ॲक्च्युअली दरवाजे दोन आहेत, त्यामधला हा आहे पुणे दरवाजा, पुणे दरवाजा म्हणतात त्याला, आणि अजून एक आहे तो पुढे तुम्हाला मी दाखवतो. तरी ते रिपोर्टर आले आहेत आज तकवरनं, आज तकवरनं रिपोर्ट आले.
सिंहगड किल्ल्यामध्ये पुणे दरवाजा आणि कल्याण दरवाजा हे दोन्ही महत्त्वाचे दरवाजे आहेत. प्रत्येक दरवाजाची खासियत आणि इतिहास आहे, जो किल्ल्याच्या रक्षणासाठी महत्त्वाचा ठरतो. पुणे दरवाजा हा किल्ल्याच्या पश्चिमेकडील बाजूला आहे. हा किल्ल्याचा प्रमुख दरवाजा मानला जातो. कल्याण दरवाजा हा किल्ल्याच्या पूर्वेकडील बाजूला आहे.
आता इथून परत आम्हाला या साईडला जायचं आहे. इथे गुफा आहे, त्यात पाणी आहे.
तर आम्ही फक्त ना अर्धा पार्टला आलोय आणि अर्धा पण नाही, पाव पार्ट, 2% पार्टला.
अर्धा नाही, अर्धा नाही, 1-2%, 2%
आणि इकडे सगळे बसले आणि दमले.
बस हवा निकल गई.
प्रॉपर मेंटेन केलं आहे गडा.
ह्याच्यापेक्षा भारी असते, ग्रीनरी असते एवढी, माहिती आहे तुला?
पावसात ना.
हो.
चाललो आहे, पण आज असं वाटवतं एवढी गर्दी नसणार, पण संडेला पण ऑलमोस्ट गर्दी आहे.
हा थांब.
रोड आहे दुसरीकडे. आराध्याने गेलेत पुढे.
तर इथे तर हा एक रोड आहे, पण म्हटलं हा रोडने नको जाऊ, इथनं आलो आम्ही. मग म्हटलं सगळ्यांनी मिळून इथनं जाऊ.
हे लावलं, बांधलं वाटतं वरचं नवीन आता.
नाही नाही, कलर केला आहे त्यांनी. जाम फिरायचं, कारण ऑलमोस्ट 2-2.5 तास लागतात हा पूर्ण किल्ला फिरायला. तर आता ताई आणि आहेत, फॅमिली आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल, कारण बसावं लागेल, थोडं थांबावं लागेल. झुणका भाकर पण ट्राय करायचं आहे. तर आम्ही इथून आलो लेफ्ट साईडने. लेफ्ट साईडने येऊन आम्ही इथून असा प्रवास करून इथे आलो.
चल आपण चालू.
आता इथून आपण आता परत पुढे.
थांब.
तर आता आम्ही घोड्याची पागा,
घोड्याची पागा करते.
घोड्याची बागा ही जागा सुरक्षित आणि सपाट होती. घोडे येथे खूप आराम करत असावेत. दगडी खांब, पाणी, चारा सगळं व्यवस्थित.
मी इथे घोडे ठेवायचे का? हो, नाही घाल ना तू, नंतर मी घालते. तर इथे मस्त खायला वगैरे आहे, प्लेन आहे, निवांत एकदम. इथे तेजून घेतलं ना कैरी, चांगलं आहे. ओ my God, हे तसे बुट्टे भाजतात हवेने. हा ब्लॉग बनवत होता, पण त्याचा मोबाईल हीट झाला की स्टोरेज हे झालंय, संपलंय, त्यामुळे तो आता कॉन्सन्ट्रेट करतोय खाण्यावर.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
इकडे आहे कोंढाणेश्वर मंदिर, इथनं एंट्री. जय शिवाजी.
हे मंदिर आहे. हा, ते
भजी, पिठलं भाकरी.
ते तोफ ठेवले आहेत इथे, तोफ आहे ते.
लकडी अँड तो.
आणि हे आहे अमृतेश्वर मंदिर. तर आता आम्ही आलो आहे तलावाजवळ. पाणी आहे ना म्हणून थोडंसं ग्रीनिश दिसतं, नाहीतर जर हे साफ असेल तर एकदम प्युअर पाणी दिसेल. हे हनुमान मंदिर आहे.
ए वाव.
याच्यात मासे आहेत. तलाव. तर आता अर्धा गड झाले हा फिरून, आता बाकी फिरतो. आता थोडं काहीतरी पितो, ज्यूस वगैरे, एनर्जी घेतो. बर्फापेक्षा पाणी थंड.
तुला पाहिजे का नॉर्मल पाणी पाहिजे?
नाही, थंडच.
थंड.
अरे खा रे.
चुस्की लगाते हुए भैया. आता नाही खाऊचं म्या, एकदा तू.
अरे.
छोटा बच्चा हो क्या?
तर हे पाण्याच्या टाकीपासनं ते किंगफिशर गेला, तो बसलाय तिथे. लिंबू पाणी वगैरे झालं सगळं पिऊन.
आराध्य म्हणता बसायचं का थोडं?
अरे त्याचा मोबाईल नुसता बंद पडतोय, त्यामुळे बिचारा वैतागलाय.
परेशान झाला कारण
ते आपण गेलो आता, आता आपण इकडे चाललो.
हो.
डॉगी इथे बसलाय मस्त शांत, डॉगी शांत बसलाय बिचारा. आणि हे चालले आहेत पुढे.
कल्याण दरवाजा. त्याला वाटलं की चांगलं फ्राय होईल.
झाडं लावायला पाहिजे होती छोटी छोटी, ते बिलकुल ऊन लागत नाही.
हा ना, एवढं ऊन आहे मित्रांनो, पण ना अजिबात असं वाटत नाही की असं गरम होत आहे किंवा. हे आहे तानाजी कडा.
आधी इथे समुद्र होतं का? हे बघ, मामा.
भेटले माझगाववाले. तर तो बघा तो टोपीवाला. आम्ही तर मित्रांनो, आम्ही फिरत होतो, मी आणि शुभम, आणि एकदम कोकणी भाषेत बोलत होतो. तर आम्हाला त्या मग दोन मॅडम मला विचारायला की तुम्ही कुठचे? म्हटलं आम्ही सावंतवाडीचे. तर मग ती पण म्हणायला लागली की आम्ही पण सावंतवाडीचे. मग ती म्हणाली सावंतवाडीत कुठे? मग ते पण सांगायला लागले, आम्ही बोलायला लागलो. त्यामुळे शुभमचा आणि माझा ओरा 99.99 प्लस.
हीच गोष्ट अक्षय 4 वेळा बोललाय, कारण 4 वेळा त्याने फक्त रेकॉर्ड नाही काय.
फक्त रेकॉर्ड नाही झालं, रेकॉर्ड नाही केला. झुणका भाकर खायला फोर्स करतायत, पण म्हटलं झुणका भाकर आम्ही खाल्ली आहे, असं नाही की नाही खाल्ली,
पण किल्ल्यावर खाऊन यायची मजा थोडी वेगळी असते.
कारण आम्ही प्रॉपर खेडेगावातले आहोत, त्यामुळे आम्हाला माहीत आहे. फिरून किल्ला पूर्ण फिरलो आहे आणि आता म्हटलं सगळे आलो आम्ही, जिजू वगैरे, आता आस्वाद घ्यायला आलो की झुणका भाकर वगैरे भरीत पिठलं.
आता आस्वाद घ्यायला आलोय जेवणाचा.
मित्रांनो, आले आमचं झुणका भाकर
झुणका भाकर, भाकर झुणका,
आणि शुभम लागलाय फोटो काढायला. तेजूने एक घास घेतलाय, चांगली आहे. तर मित्रांनो, जेवण झालं आणि तेजूने आता दही घेतले व मटका दही,
मटकू दही मटकू असं वाटते.
प्रॉपर मटका आहे मातीचं एकदम. घेतलंय चिंच, कारण माईला पाहिजे होते.
माईलाच घेतली आहे ते.
तर आता आम्ही चाललो वापस, सगळं एक्सपिरियन्स केलं, गड फिरलो, खाल्लं बिल्लं. तर आता ऑलमोस्ट उतरायला आलो, थोड्या वेळाने रस्ता येईल, तिथून थोडं परत चालायचं आहे.
ठीक आहे.
शुभम तर पूर्ण शांतच झालाय.
तेजू तेजू ऐसी लड़की है, वो काम थोपती है, बस ऐसे ऐसे कर ले.
Because I am
एकलोती औरत.
Dumb manager.
डम डम
manager.
मावशी,
डम डम काय डम
Dumb manager.
मावशी,
Dumb dumb manager.
डम मॅन.
मावशी.
हे बघा, ती आता वाढली ऑलमोस्ट. पहिली कमी होती गर्दी, आम्ही सकाळी आलो तेव्हा, पण आता खूप वाढली. आणि जागोजागी काय ना काय खायला आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. दमलं तर कुठे थांबू शकतो असे. बस खायला
एकदा चालत तो विसरला कुठून आले, दमला विचार यायचं नाही.
काय <laughs> मग तू काय, मग तुला काय बोलत होता का?
धाग्यासारखा खोकला लागला त्याला.
हां, ते काय आलं
जेव्हा शूटिंग केली तेव्हा सगळा किल्ला बंद ठेवला असेल लोकांना,
असेल.
पण त्यांच्या व्हिडिओमध्ये लोकांना
हां, मग ते शूटिंग टाईम असेल.
तेव्हा एवढं फेमस पण नव्हतं हे, म्हणजे लोक रील बघून येतात.
हे बघा पार्किंग, टू व्हीलरची पार्किंग बघा किती आहे. इकडे दगड बघ तुझू, हा बघा दगड, तिथे पार्किंग आहे, पण आम्ही खाली लावली उतरायला गाडी, कारण सकाळी आम्ही आलो तेव्हा खूप गर्दी होती, 100 एक गाड्या तरी. संडे आहे त्यामुळे गर्दी असेल कदाचित, पण ऑलमोस्ट एरवी दिवशी आम्हाला काय माहीत नाही गर्दी.
मित्रांनो, झाले आमचं फिरून आणि आता आम्ही
पहिले तू.
तर आता आम्ही चाललोय घरी, कारण सगळं संपलं आता ट्रिप.
खड्या तुला
सकाळी आलो आम्ही 5, 6:30, 6:30ला.
हे तुम्ही पडलो, बसाव तुझं पडलो.
आराध्य पडता कशा, आराध्य पण दमलो. चला आता मग ड्रायव्हिंग करतोय मी, त्यामुळे मला पुढचं शूट बघू शुभमकडे देईल करायला.
दार लावून घ्या आणि मग बसा नाही
तर भेटू आपण डायरेक्ट काय असेल मध्ये तर.
असा बसा चला.